पहाटे जात्यावर दळण दळता दळता आईला उचकी लागली आहे. कोणतंही एकमेकीच्या भेटीचं दुसरं साधन नाही. एकमेकींची आठवण तेवढी काढायची आणि आहे तो कामाचा गाडा उपसायचा. पण आईला उचकी लागताच बरोबर कळले की माझ्या लेकीने जात्यावर दळण दळताना नक्कीच माझ्यावर ओवी गायली असेल. पाहूया आजच्या ओवीतून ही स्त्री काय म्हणते. पहाटच्या पाऱ्यात उचकी लागून राहिली, बयेनी माझ्या ओवी राधनी गायली. पहाटच्या पाऱ्यात उचकीचं काय काम, मैनाच्या माझ्या आठवणीचा काय नेम. पहाटच्या पाऱ्यात उचकी लागली, तिला देते पाणी, बयेच्या आठवणीनं डोळा दाटी येल पाणी. सासरी असणाऱ्या मुलीने पहाटे जात्यावर दळण दळता दळता आठवण काढली आहे आणि आठवणीचा थोडाच काही नियम असतो. पण आईला बरोबर कळले की माझ्या लेकीने माझ्यावर जात्यावरची ओवी गायली असेल आणि म्हणूनच मला उचकी लागली आहे. उचकी लागल्यावर ती पाण्याचा घोट घेते, पण लेकीच्या आठवणीने एवढ्या पहाटे देखील तिच्या मनात भावनांचे काहूर माजते आणि डोळ्यामध्ये पाणी दाटून येते.